ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. कांचनताईंची उमेदवारी आणि त्यांना पुरंदरमध्ये कशा प्रकारचं मताधिक्य मिळेल याबद्दल गिरीश जगताप आपलं काय मत आहे?
नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांची पक्षाकडे मागणी होती की तुम्ही स्थानिक उमेदवार द्या. तर यावेळेस पक्ष पक्ष नेतृत्वाने आमचा विचार मान्य करून यावेळेस स्थानिक उमेदवार दौंड तालुक्यातील कांचनताई कुल यांना उमेदवारी दिली. त्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. आम्ही गेली तीन चार दिवस रोज बैठका चालू आहेत आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. आपण पाहिलं सुप्रियाताई सुळे ज्या आता विद्यमान खासदार आहेत, सुरुवातीला पहिल्या वेळेस पवारसाहेबांची कन्या म्हणून लोकांनी त्यांना मतदान केलं, पण आता जनता बहुसंख्य मतदार हे तरुण आहेत. तुम्ही काय काम केलं याची मोज पट्टी लावूनच लोक मतदान करणार आहेत. गेल्या पंचवार्षिकचा जर विचार केला तर ह्या खासदारांनी कुठलंही ठोस काम, पुरंदरचा बारामतीचा भौगोलिक त्यांनी अभ्यास केलाय का? पुरंदरसाठी वेगळं असं काही त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कुठल्या स्कीम मंजूर करून आणल्यात का? सायकल वाटप केलं, चष्मे वाटप केलं, म्हणजे मतदारसंघाचा विकास होत नाही. त्यांनी बेसिक गोष्टी करायला पाहिजे होते. इथल्या तरुणांना रोजगारासाठी संधी, रेल्वेच्या व्यवस्था, रेल्वेची सोय, मोठे नॅशनल हायवे याच्यासाठी काय पाठपुरावा केलाय का? कायमस्वरूपी इथं जर पुरंदर तालुका हा कायम दुष्काळी तालुका आहे, सिंचनासाठी यांनी काय केलं? आम्ही सुद्धा पवार साहेबांना याच्या मागं पुरंदर तालुक्याने भरघोस मतदान केलं, पण पुरंदर तालुक्यामध्ये कुठलंही त्यांनी काम केलं नाही. त्याच्यामुळं आता आम्हाला एक चांगला पर्याय दिला आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करतोय आणि आणि त्याचबरोबर इथलाही खासदार हा भारतीय जनता पार्टीचा होणार आहे, शिवसेना युतीचा होणार आहे. त्याच्यामुळं जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि नक्कीच आम्ही गेल्या वेळेस जानकर साहेबांना सहा हजार मताचं जे पुरंदर तालुक्यामध्ये लीड दिलं होतं. आता मंत्री महोदय आहेत आणि भाजप सेना युतीच्या माध्यमातून राज्य राज्याच्या आणि केंद्राच्या बऱ्याच योजना आपल्या तालुक्यामध्ये राबवल्या. उदाहरणार्थ आळंदी पंढरपूर पालखी मार्ग असेल, आळ आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, गुंजवणीचे आता नुकतीच झालेली निविदा असेल, याच्या माध्यमातून तालुक्यासाठी भरघोस असं काम झाले. तर आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की यावेळेस जवळपास तीस चाळीस हजार लीड दे पुरंदर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान होईल.
माझा पुढचा प्रश्न आहे माननीय माजी नगराध्यक्ष राजेंद्र जगताप यांना. तुम्ही सासवड नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. सध्याची भारतीय जनताची प पक्षाची परिस्थिती, तुम्हाला शिवसेनेची मिळालेली साथ आणि तरुणांचा कौल आणि राष्ट्रवादी काँग्रेसने सासवड शहरासारख्या शहराकडे केलेलं दुर्लक्ष याबद्दल आपलं काय मत आहे?
Bhajap, Rasap, R P I आणि शिवसेना ह्या तिन्ही आघाडींच्या व मित्रपक्षाच्या आघाडींच्या उमेदवार कुलताई ह्या निवडून येतील ह्याची गॅरंटी तर आम्हाला सगळ्यांना आहे. सासवडसाठी जर तुम्ही जर विचारलं तर आज तगायत खासदारांनी म्हणजे पवारसाहेब असू किंवा सुप्रियाताई असू यांनी सासवडसाठी काही केलं नाही. काही वर्षापूर्वी एखादा दुसरा बंधारा केला, त्यानंतर आज तगायत काही केलं नाही. सासवडसाठी पाण्याच्या योजना कुठल्या आणल्या नाहीत, सासवडचा कुठला विकास आणला नाही. दरवेळेस सांगण्यात ये एवढंच येत होतं की नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात आहे, त्याच्यामुळे सासवडचा विकास आम्हाला करता येत नाही. हे संपूर्णपणे चुकीचं आहे. भाजपच्या वतीने पुरंदरमध्ये भलं मोठं काम उभं राहिलं आहे. सासवडमध्ये भाजपच्या एवढं मोठं काम उभं राहिलं आहे की जे काम सासवड शहरच्या मतदानातनं दिसेल. आणि यंदा कुठल्याही परिस्थितीमध्ये सुप्रियाताई सुळेंचा पराभव होईल याची आम्हाला खात्री आहे.
सासवड शहरचे अध्यक्ष या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे तरुण मंडळी भारतीय जनता पक्षाकडे तरुण तरुणींचा ओघ वाढतोय. या उमेदवारीने कांचनताई कुल यांच्या उमेदवारीने पुरंदरमध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे?
प्रथमतः भारतीय जनता पार्टी म भारतीय जनता पार्टी बारामती लोकसभा मतदारसंघातून माननीय कांचनाताई कुल यांना उमेदवारी जाहीर झाली Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I यांच्या वतीने. त्याबद्दल मी रासप त्याबद्दल सासवड शहरच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. सरांना सांगू इच्छितो की सासवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या युवक वर्ग असेल यांच्या मागणीनुसार आत्ताच जी बस सेवा Katraj P M P L bus सेवा असेल विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी नारायणपूर जे तीर्थक्षेत्र आहे नारायणपूर आणि कात्रज याची बस सेवा मागणीनुसार आम्ही आमचे गिरीशजी बापट साहेब पालकमंत्री असतील यांच्या आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून आम्ही ती बस सेवा चालू केली. आत्ता सासवड नगरपालिकेच्या विकासासाठी पालकमंत्री जी गिरीशजी बापट साहेब यांच्या माध्यमातून अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी गटार योजनेसाठी, भुयारी गटार योजनेसाठी आता उपलब्ध करून दिला. तसेच अनेक असे रोजगाराचे प्रश्न असतील की आता भारत आपल्या ज्या योजना आहेत सरकारच्या त्या योजनांमध्ये मुद्रा योजना असेल की जे बे बेरोजगार तरुण होते त्या तरुणांसाठी त्याचा लाभ असंख्य अशा सासवड शहरातील बेरोजगार युवकांमध्ये झाला. याच्या माध्यमातून त्यांना रोजगार निर्मितीपासून वेगवेगळे व्यवसाय निर्माण करण्यात मिळाले. तसेच जे महिला वर्गापासून म्हण म्हणत असाल सर तर आयुष्यमान भारत योजना असेल, जेणेकरून घरात एखादा व्यक्ती किंवा कुटुंबातील स प्रमुख सदस्य जरा आजारी पडला तर पाच लाख रुपयापर्यंत विमा त्या योजनेमार्फत मिळत होता.
तसेच जर पाहिलं आपण तर रोजगाराची संधी भारतीय जनता पार्टीच्या अनेक योजनांमधून युवकायुवकांमध्ये संधी मिळाली. अशा अनेक प्रकारच्या युवकांमध्ये अट्रॅक्शन भारतीय जनता पार्टीचे जे आमचे स्टार आहेत नरेंद्रभाई मोदी यांचं युवक वर्गांकडं मोठ्या प्रमाणात आकर्षण आहे.
मी या ठिकाणी आनंद भैया जगताप यांना प्रश्न विचारतोय. ते पहाटे पाच वाजूपासून मार्केटमध्ये असतात, अनेक व्यावसायिकांचा त्यांचा संबंध आहे, तरुणांचा संबंध आहे, की तरुणांचा काय मतप्रवाह काय आहे भारतीय जनता पक्षाबद्दल?
आत्ता केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, परंतु लोकांचं म्हणणं एकच आहे की काम जोराने चालू आहे, विकास होत आहे.
युवकांमध्ये
युवकांमध्ये चांगली
मोठमोठे
मोठे मोठे काय पार कल आहे.
भारतीय जनता पक्षाकडे कल आहे. कांचनताई कुल कशामुळे निवडून येतील? तरुणांचा का पाडता वाढता पाठिंबा आहे?
एक विकासाचा एक मुद्दा आहे आणि दुसरा म्हणजे भारतीय जनता पार्टीचं चिन्ह आहे.
हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, अतिशय तळागाळात ते प्रामाणिकपणे काम करतात, अनेक वर्ष अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचे ते काम करतायत. माझा त्यांना प्रश्न आहे की भारतीय जनता पक्षाची जी संघटना आहे, जी नेटवर्क आहे, ती तळागाळात आता घरापर्यंत कसं पोहोचणार? कांचनताईंना तुम्ही कसं, वेळ फार कमी आहे, मग तुम्ही ही यंत्रणा कशी उभी केली?
भारतीय जनता पार्टी हा पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आधिपत्याखाली असतो. याच्यामध्ये आत्ता राष्ट्रीय संघ संघाने पहिल्यापासून पूर्णत्वाने लक्ष घालून मागच्या पाच वर्षापूर्वीसुद्धा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यापासून कुठेही सरळ सरळ पिक्चरमध्ये न येता पडद्यामागून सगळी कामं करून सगळे ते करतात. ही संघाची एक आमची हात ठेवण आहे. त्यामध्ये त्यांनी पूर्ण काम करून संघाचे संघाचे सगळे स्वयंसेवक असणारे सगळे संघाचे किंवा भारतीय जनता पार्टी किंवा अनेक आमच्या संघाच्या संघटना आहेत, किसान संघ असेल, ब बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, ही सगळी जी आहेत ही राष्ट्रीय संघाच्या वृक्षाची मुळं आहेत, फा फांद्या आहेत सगळी. ह्या फांद्यांच्या माध्यमातून मागच्या पाच वर्षापूर्वी नरेंद्र मोदी गेले आणि आत्तासुद्धा हा विचार असा मोठ्या प्रमाणात झालेला आहे की परत एकदा आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी झाले पाहिजेत. आणि का झाले पाहिजेत असा विषय असण्यासाठी नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यासाठी सगळे खासदार निवडून आले पाहिजेत. त्यामध्ये सगळ्या स्वयंसेवक, सगळे सगळे कार्यकर्ते, राष्ट्रीय संघाच्या ज्या सगळ्या संघटना आहेत ते सगळे त्याच्यामध्ये मनापासून उतरले आहेत. इथं कुठलाही जातीभेद काही नाही, काही नाही. राजकारणामध्ये तीन नीती असतात, एक कूटनीती, एक चाणक्य नीती आणि तिसरी असते ती श्रीकृष्ण नीती. आत्तापर्यंत पवारसाहेबांनी कूटनीती वापरली. म्हणजे मी सांगतो तुम्हाला की मी पंचवीस वर्षापूर्वी पहिल्यांदा पवारसाहेबांच्या विरोधात या ठिकाणी हनुमंतराव कोकरे उभे होते पहिल्यांदा, तेव्हापासून त्याच्यानंतर हनुमंतराव कोकरेसुद्धा संघाचे स्वयंसेवक होते, भाजपच्या तिकिटावर तिकडून केले होते उभे, पण इथं नाही आत्ता त्यामुळे असं करत असताना तो पंचवीस वर्षाचा फरकात आत्तापर्यंत आमच्याकडं त्यावेळेस मी पाच पंचवीस लोकं होती, आज आमच्याकडं तालुक्यामध्ये जवळजवळ गिरीश अप्पांनी काम चालू केल्यापासून, आर्यन भाऊसारखी माणसं इकडे आल्यापासून आज तालुक्यामध्ये पंचवीस हजार भाजपचे कार्यकर्ते आहेत.
नाही, आत्ताच्या इलेक्शनचं सांगा आता.
फक्त ते कार्यकर्ते असे अधिकृत नसतील, पण ती ह्या लोकांच्या माध्यमातून गिरीश गिरीश जगताप असतील, साकेत जगताप असतील, यांचे पाहुणे रावळे सगळे असं करून असतील. आणि कु कुलताई आहेत, ह्यांचा जे विषय आहे ह्यासुद्धा सासवडमधल्या म्हणजे पुरंदर ह्या आपल्या बारामती मतदारसंघातल्या पहिल्या इथल्या स्वतःच्या सासर आणि सगळं माहेर सगळं असलेलं आहेत. त्यामुळे इथं कुठेही आयात केलेला दुसरा उमेदवार नाही. आणि ह्यांचे पाहुणेरावळे भारतीय जनता पार्टी सगळं असं करून अशा एकमताने आत्तापर्यंत केलेल्या पवार साहेबांना सगळा श्रेय देण्यासाठी आणि सगळं झाले. त्यामुळं येतनं पुढं नक्कीच कुलताई निवडून येतील याच्याबद्दल विश्वास नाही.
ॲडव्होकेट पानसे यांना आहे की पुरंदरमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल घडतोय, परिवर्तन घडतंय, परंतु या परिवर्तनाचं मतदानात रूपांतर तुम्ही कसं करणार? एवढं मोठं लोकांची जी जनशक्ती आहे ती परिवर्तित करण्यासाठी तुम्ही काय करणार?
त्यांना दिलं पाहिजे.
नमस्कार. पुरंदर तालुक्यामध्ये पहिल्यापासूनच भारतीय जनता पक्षाला मताधिक्य हे मिळत आहे. मागच्या इलेक्शनमध्ये सुमारे सहा हजाराचं मताधिक्य रासपला म्हणजेच सहयोगी उमेदवाराला मिळालेलं होतं आणि आता पक्ष तळागाळात पोहोचलेला आहे. कार्यकर्ते प्रत्येक गावात आहेत. पाच वर्षापूर्वी एवढी परिस्थिती पक्षाची नव्हती, त्याच्यापेक्षा कित्येक पटीने परिस्थिती वाढलेली आहे. त्याच्यानंतर तरुण कार्यकर्ते आमच्याकडे भरपूर आहेत. या युवा वर्गाच्या माध्यमातून प्रत्येक वस्ती तिथे शाखा झालेल्या आहेत सांग आपल्या याच्या भाजपच्या, आणि त्या माध्यमातून मतदारांपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. मतदारांना आमच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये आयुष्यमान योजना असेल, विमा योजना असेल, मुद्रा योजना असेल किंवा आता नवीन ज्या काही योजना आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफी योजना, त्याच्यानंतर शेतकरी सन्मान योजना, या सगळ्या योजनांचा प्रत्येक ठिकाणी त्यांना सांगितलेल्या आहेत त्या योजना. आणि त्या योजनांच्यामुळे भारतीय जनता पक्षाला तळागाळातून खूप मोठे मतदान होणार आहे आणि त्या माध्यमातून पक्ष यावेळेस राष्ट्रवादी पक्षाच्या पेक्षाही जास्त मताधिक्य घेणार आहे.
सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत दिटे.
सोशल मीडिया संबंधी सध्या बहुसंख्य प्रचार आता सोशल मीडियाच्या माध्यमातून होतोय. तरुण तरुणी या सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती मोठ्या प्रमाणात केली जाते. म्हणजे जिल्ह्याचे उपाध्यक्ष थेटे साहेब इथे आहेत की तुम्ही सोशल मीडियाचा कशा प्रकारे वापर करताय? खरं तर भारतीय जनता पक्षाने सत्ता मिळवताना सगळ्यात जास्त सोशल मीडियाचा वापर केलाय.
आज हे सर्व बाकीच्या पक्षांना अवेअरनेस आलेला आहे, त्याचं महत्त्व कळलेलं आहे. आपल्या आपण या ठिकाणी कशा प्रकारे त्याचा प्रचार करणार आहात?
बरं, तुम्ही म्हटलं ते सर अगदी बरोबर आहे, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस यामध्ये एक मूलभूत फरक असा आहे की भारतीय जनता पक्षाने दोन हजार चौदाला जो मीडियाचा वापर झाला त्यावेळेला आम्ही पूर्णतः विरोधात होतो. सत्ता मिळवण्यासाठी त्यावेळेला मीडिया हा सर्व बाजूने आमच्या बाजूने होता, सर्व बाजूने आम्हाला पाठिंबा मिळत गेला. पण ह्या इलेक्शनला अशी परिस्थिती आहे की आम्ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला विरोध करणारी अशी लोकं किंवा आमच्यावरती प्रश्नचिन्ह उभे करणारी लोकं अशी तयार झालेली आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आमचं आता ह्या दोन हजार एकोणीससाठीचं आमचं असं प्लॅन आहेत की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं असतील, यांच्या माध्यमातून नवीन नवीन तयार झालेल्या योजना असतील, ह्या लोकांपर्यंत पोहोचवणे हे आमच्या यंदा ह्या इलेक्शनच्या सोशल मीडियाचं प्रामुख्याने ध्येय आहे.
हॅलो हां हां बोल. हॅलो.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सर अशी असते इलेक्शनच्या काळामध्ये की उमेदवार हा तुमचा त्या प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. जवळपास वीस लाख लोकसंख्या असलेला मतदान असलेला आपला बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. अशा वेळेला प्रत्येक ठिकाणी जर उमेदवार आपला पोहोचू शकणार नाही ही गोष्ट लक्षात घेता त्या उमेदवाराचा परिचय, त्या उमेदवाराची माहिती ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. त्या प्रकारच्या त्या संबंधित आमच्या सोशल मीडियाच्या असतील, फेसबुक्स असतील, ट्विटर्स असतील, डेली अपडेट्स असतील, ह्या सर्व प्रकारच्या आमच्या यंत्रणा ह्या चालू झालेल्या आहेत. आणि उमेदवाराचा परिचय, उमेदवाराचे कार्य आणि या ठिकाणाहून इथून पुढं उमेदवार या निवडणुकीनंतर निवडून आल्यानंतर करणाऱ्या गोष्टी ह्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत आणि त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
अमोल जगताप यांना माझा प्रश्न आहे
दक्षता समिती सदस्य, दक्षता समिती सदस्य.
की व्यापारी मतदारसंघ किंवा व्यापाऱ्यांचा जो रोल आहे तो या निवडणुकीमध्ये काय राहील? जी एस टीचा प्रश्न असेल, मंदीचा प्रश्न असेल, तर या प्रश्नावर भारतीय जनता पक्षाला ज्या भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या प्रमाणात टीका केली जाते, तर खऱ्या अर्थानं जनतेला त्याचा फायदा आहे का? सरकारने कशासाठी या गोष्टी केलेल्या आहेत? तुमचं मत काय?
नमस्कार, मी अमोल जगताप. अ, सरांनी आता प्रश्न विचारला की जी एस टीच्या संदर्भात, परंतु तो बरोबर आहे तुम्ही म्हटले ते की लोकांचा कल काय.
हॅलो, एक पाच मिनटं, पाच मिनटं हे चालू आहे, पाच मिनटं तिथंच थांब.
काही लोक चुकीचा गैरसमज पसरवण्याचा करतात की जी एस टीमुळे हे झालं, ते सर्वसामान्य त्रास झाला, हे झाला.
पाच हा थांब, पाच मिनटं.
पण ह्याच्या अगोदर जे छुपे कर होते ते सगळे बंद करून जी एस टीच्या माध्यमातून एकच कर राज्यात आणि केंद्रामध्ये एकच सर्वसामान्य लोकांना फायदा होईल अशी न नर नरेंद्रभाई मोदी यांनी जी एस टी आणली आणि त्याच्या माध्यमातून सगळे बाकी जेवढे छुपे कर होते ते बंद करून जी एस टीच्या माध्यमातून एकच कर लावलं. पण काही लोकांकडून चुकीचे पसरवलं जातं की बाबा जी एस टीच्यामुळे हे झालं ते झालं, पण सर्वसामान्याला काही हे नाही आहे. जी एस टीचे म जी एस टीच्यामुळे त्यांचा फायदाच आहे आणि जी एस टीच्यामुळे उलटं इतर कंपन्या असतील किंवा मोठे हे असतील ते त्या जी एस टीच्या माध्यमातून कर सवलती जास्ती प्राप्त झाल्या, आयकरला जास्ती इन्कम व्हायला लागला, उत्पन्न वाढलं, ह्याच्याकडं पण लक्ष दिलं पाहिजे.
उत्पन्न वाढलं,
आणि सर्वसामान्य माणूस ज्याचं उत्पन्न पाच लाखाच्या आत आहे तर त्याला तर काही हे हा दिलासा आहे त्या माणसाला, पण ही चुकीची लोकं काहीतरी ग ग मोठं वावचं वाव करून दाखवतात, ही चुकीचं आहे, हे कुठं थांबलं पाहिजे.
त्याला दिलासा घ्या. प्रश्न आहे, पुरंदर गेली सत्तर बहात्तर वर्षे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आपल्याला आज पाणी पाणी प्रश्न काही सुटलेला नाही. पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी प्रश्न असेल. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले, एकदा संरक्षण मंत्री झाले, दहा वर्ष केंद्रीय कृषी मंत्री होते, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, जलसंपदा मंत्री होते, खासदार सुप्रिया सुळे दहा वर्ष निवडून गेल्यात, पाच वर्ष पाच सहा वर्ष त्या राज्यसभेत होत्या, परंतु आपला काय पाणी प्रश्न सुटलेला नाही. बारामतीला पाणी जाते, वीरचं पाणी जाते, गुंजवणीचं पाणी अजूनही बारामतीला जाते, नाझऱ्याचं पाणी बारामतीला जाते. आजही आपल्याकडे पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची बोंबाबोंब आहे. मग यासंबंधी भारतीय जनता पक्षाने काय आक्रमक भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
खरं पाहिलं तर आपण पाहिलं की अजितदादांकडे सुरुवातीला सिंचन खा खातं होतं. सिंचन घोटाळा सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा झाला आणि त्याच्यामुळे सिंचन किती वाढ झाली. आता हे सरकार सर्वसामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्या त्या शेतकऱ्याचा जीवनस्तर कसा उंचावेल याच्यासाठी प्रयत्नशील आहे. त्याच्यासाठी देशातली पहिली प पंतप्रधानांची महत्त्वाकांक्षी योजना सूक्ष्म सिंचनाची योजना ही गुंजवणीची पाईपलाईन, बंदिस्त पाईपलाईनद्वारे शेतकऱ्यांना पाणी देण्याची स्कीमसाठी गव्हर्नमेंटने पैसे मंजूर केले, त्याची निविदा निघाली. थोड्याच दिवसानंतर आता आचारसंहिता संपल्यानंतर निश्चितपणे त्या कामाला सुरुवात होईल. आणि पुरंदरचा भौगोलिक विचार करता पुरंदरला आता कुठलीही मोठी आता धरणं होतील अशी परिस्थिती नाही. आपल्याला कुठनं तरी पाणी दुसरीकडनं आपल्या ज्या हक्काचं दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी गुंजवणीमध्ये आपलं राखीव आहे ते आपल्याला आणायला पाहिजे. त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे आता आपले जे मंत्री महोदय आहेत ते त्यासाठी प्रयत्नशील आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे याच्या पुरंदरसाठी हे पाणी आणलं जाईल. आपण पवारसाहेबांचा विचार आम्हाला सांगताय. पवारसाहेबांनी गेली सत्तर वर्ष म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं जे सरकार आहे त्यांनी काय केलं आता तुम्ही पाहताय. त्यांनी काय जनतेचे प्रश्न सोडवण्यापेक्षा आपल्या मुलांना मुलींनाच पुनर्वसन राजकारणात कसं करता येईल. आता आपण पाहताय सोशल मीडियाचा सगळेजण वापर करतात. पार्थ पवारांनी आता मध्यंतरी भाषण केलं, दोन ओळी त्या उमेदवाराला, खासदारकीला जो उमेदवार उभा राहिला, दोन ओळी सरळ ज्या उमेदवाराला बोलता येत नाही तो संसदेत आपला विषय काय मांडणार, जनतेच्या जनतेचे प्रश्न कसे मांडणार आणि जनतेच्या तुमच्या सामाजिक किंवा भौगोलिक परिस्थिती यांना जाणीव आहे का, परदेशामध्ये शिकलेली मुलं सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे याचा कुठं अभ्यास आहे का.
लिहून दिले.
सुप्रिया साई सुळेंचा पण मी आदर करतो, त्यांचंही शिक्षण परदेशामध्ये झालंय, ते फक्त सांगितलेले कार्यक्रम फॉलो करतात पवार साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, ह्या घरात जा, ह्या या ठिकाणी असं झाले, त्या ठिकाणी तसं, पण स्वतः कुठल्या गोष्टीची ते स्वतः जाणीव करून घेतात का, जनतेच्या अडचणी नक्की काय आहेत, पुरंदरसाठी भौगोलिक परिस्थिती काय आहे, इथल्या जनतेला मूलभूत प्रश्न कुठले आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्ते त्यांचे कुठलं तरी मिसगाईड करतात. त्याच्यामुळं पुरंदर तालुक्यामध्ये आणि तसं पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये खूप मोठी गटबाजी आहे आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की यावेळेस आम्हाला त्याचाही आम्हाला निश्चितपणे फायदा होईल. आणि आपण पाहताय त्यांच्या मित्रपक्षाचं जर आम्ही ऐकतोय आता मीडियाच्या माध्यमातून की ते म्हणतायत की आम्हाला विधानसभेची तुम्ही खात्री द्या. आपल्याला तर माहिती आहे, आता आम्ही सांगायला नको, पवारसाहेब मोठे नेते आहेत, की पवारसाहेब आणि दिलेला शब्द न पाळणं हे असं एक समीकरण झालेलं आहे. कुठल्याही स्टेटमेंटवर ते ठाम राहत नाही. सुरुवातीला सांगितलं मी माढामध्ये लढणार, नंतर म्हणले मी माढामध्ये लढणार नाही. आणि जर ते मला वाटते स्वतःची खासदारकी निघस तोपर्यंत ते शब्द देतील तर त्यानंतर ते कुठलाही शब्द पाळणार नाही. आणि आम्हाला तर खात्री येते, आता खासदारकीचा प्रश्नच मिटला आहे, कारण उमेदवार आम्हाला कांचनताई कुल यांच्या माध्यमातून चांगले उमेदवार मिळाले. आम्हाला आता सर्व ठिकाणावरून कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत. आणि तसं पाहिलं आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये मायक्रो प्लॅनिंग केलं. पहिल्यांदा आमचा वन बूथ टेन युथ होतं, आता आम्ही वन बूथ पंचवीस युथ केलेलं आहे. सगळ्या बूथवरती सगळ्या बूथ कमिटी आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. आमचा कुठलाही मेसेज बूथ प्रमुखाला जातो आणि त्याच्या माध्यमातून त्या बूथपर्यंत पक्षाची ध्येय धोरणं, आम्ही केलेले विकास कामं हे पोहोचतो. आम्ही आमच्याकडे सगळ्या तालुक्यामधल्या लाभार्थ्यांच्या याद्या आहेत. आपण जवळपास अठरा हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा आपण मिळवून दिलेला आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजना असेल, ज्या लोकांना बेघर आहेत त्यांना घरं उपलब्ध करून दिलीत. उज्ज्वला गॅस योजना असेल, पहिल्यांदा आपण पाहत होतो की धुरामुळे लोक महिलांचे डोळे खराब व्हायचे, काही ठिकाणी गॅस नव्हता. पण आता पंतप्रधानांनी एक ते बारकाईने या गोष्टीचा अभ्यास केला आणि गोरगरिबांना फुकट गॅस असे कनेक्शन पुरंदर तालुक्यामध्ये भरपूर कनेक्शन मिळवून दिले.
शौचालय एक.
परत स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत शौचालय, सुलभ शौचालय उपलब्ध करून दिली. तरुणांसाठी मुद्रा योजना असतील, कितीतरी योजना आहेत. तुम्हाला म्हणजे वेळ पूर्ण नाही इतक्या योजना आणि इतके महत्वाकांक्षी कामं केली. आता पुरंदरच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुख्यमंत्र्यांनी जलयुक्त शिवार, जर टँकरची आपण संख्या पाहिली, पूर्वी किती टँकर लागायचे पुरंदर तालुक्यात, आता मध्ये पाण्याचा स्तर उंचावण्यासाठी जलयुक्त शिवारची पुरंदर तालुक्यात किती कामं झाली. आणि आता युतीच्या माध्यमातून मागेल त्याला शेततळ, रेकॉर्ड ब्रेक शेततळी पुरंदर तालुक्यामध्ये झाली. हे पवारसाहेबांनी किंवा ह्यांनी हे बारे बारकाईने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. माझ्या माहितीनुसार मी प्रिंट मीडिया, आम्ही आता अभ्यास करणारे कार्यकर्ते आहोत. माढामध्ये पवारसाहेबांनी गेल्या वेळेस इलेक्शन लढली होती, त्यावेळेस तिथल्या लोकांना सांगितलं होतं मी की मी माढाचं बारामती करेल. आता बा पवारसाहेब तिथं फॉर्म भरायचं कळाल्यानंतर तिथली जनता त्यांना प्रश्न विचारू लागली, तुम्ही बारामती माढाचं बारामती करणार होतं त्याचं काय झालं, आता तुम्ही परत इकडे कशाला उभं राहायला आलो? हे पवारसाहेबांच्या कुठेतरी लक्षात आलं, त्याच्यामुळे त्यांनी काढता पाय घेतला असं आमचं म्हणणं आहे.